एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या पट्ट्यामध्ये खालच्या पट्ट्यात मोठा पाऊस झाला. त्यांना तातडीनं त्यांचे जे काही घरं पडलेली आहेत, मोठ्या प्रमाणावर जनावरं त्या ठिकाणी असे बाहेर आहेत, या सर्व विषयाचा जिल्हाधिकारी आणि काही आम्ही पक्षातर्फेही त्या त्या ठिकाणी मदत करतो आहे. शेवटी एकटे जिल्हाधिकारी नैसर्गिक आपत्तीमध्ये जे काही त्यांचे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे ते करतात, पण अजून ॲडिशनल मदत त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आमच्या स्तरावर आम्ही करतोय.
गरिबांची पिकं धोक्यात येऊ शकतात का? कारण पावसाचं प्रमाण यापुढे वाढू शकतं असं I am डीनं सांगितलं.
पाच दिवस अजून त्या ठिकाणी लक्ष ठेवावं लागेल राज्यावर आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा वॉर रूम आणि आमचे सर्वांचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, शासकीय इन्फ्रास्ट्रक्चर जे काही लक्ष देण्याबद्दल किंवा प्रत्येक गोष्टीवर मॉनिटर करण्याबद्दल त्याच्या पूर्ण मॉनिटरिंग आमच्याकडनं चालू आहे. मला वाटतं की थोडं सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे, त्या ठिकाणी थोडी सर्वांनी काळजी घ्यावी, शाळेच्या विद्यार्थ्यांची काळजी घ्यावी, असंही त्या ठिकाणी आवाहन आम्ही केलं आहे.
गोसीखुर्द असेल, एक मिनिट, गोसीखुर्द आणि कोयना डॅममधून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू आहे, त्याच्यामुळे तिथल्या भागांमध्ये फार मोठा पाण्याचा विसर्गामुळे फटका बसला असंही सांगितलं जातं. जशा स्वरूपात महसूल प्रशासनाला काही सूचना केल्या गेल्या?
सर्वात महत्वाचं आहे नदीकाठचे गावं ते सतर्क करायचे आहे. त्यांना त्यातून उद्या होणारी जी काही प्राणहानी होऊ नये, वित्तहानी भरून काढता येतं, प्राणहानी भरून काढता येत नाही आणि त्यामुळं नद्याकाठचे गावं जेवढे आहेत त्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा इशारा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आमचे जिल्हाधिकारी आणि आमचे तहसीलदार आणि आमची पूर्ण टीम या ठिकाणी एनडीआरएफ, एसडीआरएफची टीम हे संपूर्ण मॉनिटर करतायत.